नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील tula shikvin changlach dhada ही मालिका होणार आहे पुन्हा सुरू. बरोबर ऐकलं तुम्ही, झी मराठीवरील tula shikvin changlach dhada ह्या मालिकेचा होणार आहे सीझन दोन. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता या मालिकेतून सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. आता या मालिकेचा लवकरच आपल्याला सीझन दोन बघायला मिळणार आहे. तर या सीझन दोन मध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, त्याच्यामध्ये आपल्या अधिपतीचं मूल पण एकदम मोठं झालेलं बघायला मिळणार आहे, तो एकदम शिकलेला. आणि ह्यावेळेस भुवनेश्वरीचा आपल्याला वेगळा अंदाज, वेगळा रूप तिचा बघायला मिळणार आहे. भुवनेश्वरी दरवेळेस कारस्थानं करू लागत होती, पण ह्या मालिकेच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळलं होतं की भुवनेश्वरी सुधारली, आता ही काही पण एक कारस्थानं करत नाही, एकदम चांगली वागतीये. तर तिथं चारुहाससोबत लग्न झालेलं पण बघायला मिळलं होतं. पण प्रेक्षकांनो, यावेळी भुवनेश्वरीचा अंदाज, तिचा रूप सगळा वेगळा आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण की यावेळी मध्ये आपल्याला भुवनेश्वरीना डायरेक्ट कारस्थानं करताना बघायला मिळणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, यावेळी भुवनेश्वरी पण कारस्थानं करणार आहे. कारण की भुवनेश्वरीने ते चारुहाससाठी लग्न करण्याकरता एक नाटक केलं होतं, तिने एक प्लॅन रचला होता पण तो प्लॅनचा एक सक्सेस पण झाला होता. अक्षरा पण घरी आली होती, सगळ्यांना पण वाटलं होतं, अक्षराला पण कळून चुकलं ते भुवनेश्वरी चांगली वागायला लागली, तर चक्क चारुहास पण तिच्या जाळ्यामध्ये फसला होता. पण ह्यावेळी भुवनेश्वरी परत कारस्थानं करणार आहे. तिचं लग्न झाल्यावर आता भुवनेश्वरी परत ते तिचा जुना रूप दाखवणार आहे, परत ते अक्षराला त्रास देणार आहे, पण त्या अक्षराच्या बाळाला काही एक सण होणार नाही. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतं अशी अपेक्षा करण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं, ही मालिका पुन्हा सुरू होईल का नाही, आणि ही मालिका पुन्हा सुरू झाल्यावरती असंच काही दाखवेल का, ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि tula shikvin changlach dhada ह्या मालिकेचे जर का तुम्हाला पुढचे अपडेट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.